आमदार संदीप क्षीरसागर यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त स्वर्गवासी माजी खासदार केशर काकू यांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले. सदर आशीर्वाद आज रविवार दिनांक 21 जुलै रोजी दुपारी 1 वाजता घेतले आहेत. आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या गुरूंना या पवित्र दिनानिमित्त आपण वंदन करतो. त्यामुळे माझ्या राजकीय क्षेत्रातील गुरु व माझ्या आजी स्वर्गवासी केशर काकू क्षीरसागर व सामाजिक आयुष्यातील गुरु त्यांच्या आई स्वर्गवासी रेखाताई क्षीरसागर यांच्या समाधीस्थळी आमदार संदीप क्षीरसागर हे नतमस्तक झाल्याचे सांगितले. आज गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांनी स्वर्गवासी माजी खासदार त्यांच्याच आजी केशरबाई क्षीरसागर यांच्या देखील समाधीस्थळी ते नतमस्तक झाले आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. यासोबत त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी त्यांच्यासोबत यावेळी उपस्थित होते. अशा प्रकारे आमदार संदीप क्षीरसागर यांनी समाधीस्थळी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले व इतर सर्वांना देखील गुरुपौर्णिमेच्या त्यांनी शुभेच्छा दिल्या.